हे बघा, तुम्ही सोशल मीडिया, या देशाचं सरकार बदलतं, सरकार पाडतं, त्या सोशल मीडियाचा वापर करायची तसदी आपण का घेत नाही? प्रत्येक, अहो, कुठल्या तुमच्या कर्मचाऱ्याच्या बी तुम्ही याच्यावर टाकून दिलं की असा असा ऍक्सिडेंट झाला आहे, अशी अशी या ठिकाणी परिस्थिती बिघडलेली आहे, नागरिकांनी संयम ठेवावा. अहो, तुमचे कर्मचारी फोन उचलत नाही.
फोन नाही उचलत. फोन नाही उचलत.
फोन उचलत नाही. 50,000 ग्राहक, 40,000 ग्राहक एका एका परिसरामध्ये असल्यावर तो एक मोबाईल तुम्ही त्यांना देतात. मागे शिवसेना, एक मिनिट ऐकून घ्या, नोटिंग करताय का तुमचे कोणी इथं?
आज धुळे जिल्हा शिवसेना, धुळे महानगर शिवसेनेच्या वतीने वीज वितरण कंपनीचं, महावितरणचं जे कार्यालय साक्री रोडचं, तिथे आम्ही धुळेकर नागरिकांच्या वतीने तक्रारी करायला आलेलो आहे. एक आगळं वेगळं आंदोलन आम्ही इथं केलेलं आहे. वितरण कंपनी जे महावितरणचं कार्यालय यांच्याकडे आम्ही मागच्या गेल्या 4-6 महिन्यापूर्वी देखील आंदोलन केलं होतं. त्यांनी त्यावेळेस आम्हाला लेखी आश्वासन दिले होते. काही पाळले शब्द आणि काही अजून पण तसेच प्रलंबित आहेत. धुळेकर नागरिकांना हे लोक रोज वेठीस धरतात. लाईट दिवसातून चार वेळेस जाते, दोन दोन चार चार तास लाईट जाते. वीज बिल अव्वाच्या सव्वा सगळ्यांना येते. वीज बिल भरण्यासाठी जर वीज बिल भरलं नाही तर यांच्या मुंबईच्या कार्यालयातून फोन येईल. वीज बिल भरलं नाही तर यांच्या टोळ्या वसुलीसाठी, जसं प्रायव्हेट फायनान्स कंपनीच्या टोळ्या फिरतात वसुलीसाठी, तसं वीज वितरण कंपनीच्या यांच्या देखील टोळ्या तयार झालेल्या आहेत. त्या टोळ्या 10-10, 20-20 लोकांच्या ग्रुपने नागरिकांकडे जाऊन वीज बिल वसुलीसाठी तक्रारी करतात, दमदाट्या करतात. नागरिक अक्षरशः दहशतीत यांचे झालेले आहेत. परंतु वीज वितरण हे प्रामाणिकपणे करत नाही. काही तक्रारी, लाईट गेली, तक्रारदाराला तक्रार करायची असेल तर यांचे सर्वांचे मोबाईल बंद असतात. कुठल्याच प्रकारची तक्रार हे घेऊ शकत नाही. मागच्या काळामध्ये देखील आम्ही यांना सांगितलं होतं की जे मोगलाईचं जे युनिट आहे, हे युनिट साक्री रोडला हायवेला बाहेर म्हणजे शहराच्या बाहेर आहे, ते युनिट गावात घ्या. नागरिकांना ते अडचणीचं ठरतंय, तिथं जाऊन नागरिक तक्रार करता येत नाही आणि करायचं असेल आणि तिथं कोणी नाही मिळालं तर नागरिकांचा हिरमोड होतो, त्रास होतोय. त्या त्रासापासून वाचण्यासाठी या प्रिमायसेसमध्ये रिकामे कार्यालय पडलेले आहेत, त्याच्यामध्ये ते मोगलाईचं कार्यालय शिफ्ट करा आणि तिथे त्यांना नागरिकांची सोय करा. हे सगळं सांगून देखील आजपर्यंत कुठल्याच प्रकारची कारवाई झाली नाही. हे लोकांनी ठरवून आता गणपतीच्या काळात देखील लाईटांचा फार त्रास झाला. विसर्जन मिरवणुकीमध्ये या महाराष्ट्रामध्ये ना भूतो ना भविष्यतो अशी एक मिरवणूक, विसर्जन मिरवणूक चालू असताना, मोठे मोठे गणपती चालू असताना यांची अचानक लाईट चालली गेली. एक वेळा गेली, दोन वेळा गेली, तीन वेळा गेली. प्रचंड प्रमाणामध्ये गणेश भक्तांना त्यावेळेस देखील त्यांचा रोष गणेश भक्तांचा वाढला होता.
त्याच्यानंतर आता नवरात्र आहे, येणाऱ्या काळात दिवाळी आहे, या सर्व हिंदू सणांना सामोरे जाताना हे लोक कधीतरी आम्हाला असं वाटतं औरंगजेबाचे कार्यालयातून धुळेकर नागरिकांना सेवा देत आहेत म्हणून त्रास देतात की काय, सेवेच्या नावाखाली धुळेकर नागरिकांना वेठीस धरतायत. पूर्णपणे वितरण कंपनीने याच्यात सुधारणा केली पाहिजे. जे कर्मचारी यांचे कामचुकार आहेत त्या कर्मचाऱ्यांवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. असं जर होत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये 2-3 दिवसामध्ये आम्ही वेगळ्या पद्धतीच्या आंदोलनाला यांच्या पुढे येणार आहोत. यांच्याकडून ते कृपया ते आंदोलन यांच्याकडून सहन होणार नाही म्हणून आमची तुम्हाला विनंती आहे की याच्यामध्ये तुमची सुधारणा तात्काळ झाली पाहिजे. धुळेकर नागरिकांना अव्वाच्या सव्वा बिल आलेले आहेत. आम्ही धुळेकर नागरिकांना विनंती करतो, धुळेकर नागरिकांना आव्हान करतो, तुमच्याकडे कोणी वसुलीला येणार नाही, आला तर तुम्ही तात्काळ शिवसेना जिल्हा कार्यालयाची, आमच्या पदाधिकाऱ्यांची, त्या भागातल्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क करा. वाढीव बिल आला असेल तर धुळेकर नागरिकांनी त्याच्यात सुधारणा होईपर्यंत ते बिल भरू नका, असं शिवसेनेच्या वतीने तुम्हाला आम्ही आवाहन करत आहोत.
हे बघा, तुम्ही सोशल मीडिया, या देशाचं सरकार बदलतं, सरकार पाडतं, त्या सोशल मीडियाचा वापर करीत तसदी आपण का घेत नाही? प्रत्येक अहो कुठल्या तुमच्या कर्मचाऱ्याच्या बी तुम्ही याच्यावर टाकून दिलं की असा असा ऍक्सिडेंट झाला आहे, असे असे या ठिकाणी परिस्थिती बिघडलेली आहे, नागरिकांनी संयम ठेवावा. अहो तुमच्या
कारभार असा झालेला आहे, एक तर वीज दिवसभर देत नाही, दिवसभर वीज मिळणार नाही, रोज दिवसातून 4 वेळा लाईट जाईल. लोकांची परिस्थिती काय? तुम्ही बसणार का तुमच्या ऑफिसमध्ये? तुम्ही लाईट पंखे चालू करून फिरणार आणि लोकांनी दिवसा पण लाईट नाही मिळायची, रात्री पण लोकांनी मरायचं का? वीज वितरण कंपनीचा कारभार तुमचा असा झालेला आहे, तुमचे नवीन कोणते मीटर लावले ते इतके स्पीडने फिरतायत, एक तर दिवसभर वीज द्यायची नाही, तोडकी मोडकी वीज येईल तास 2 तास, त्याच्यामध्ये तुमचे बिलांचा आवाजा सव्वा बिलं येतील, कसं भरायचं लोकांनी? पालिकेच्या तुमच्या काही युती झालेली आहे का?
काही नाही.
पालिकेचा जो धंदा आहे मूलभूत नागरिक सुविधा पुरवायच्या नाही आणि भरमसाठ प्रॉपर्टी टॅक्स पालिकेने वसूल करायचा, तसंच तुम्ही करताय. अहो जो 200 रुपये वीज बिल भरतो त्याला 2-2 हजार वीज बिल येते, तो 2,000 भरेल तर तो खाईल काय आणि कमवेल काय? ही परिस्थिती तुमची सुधारणा आहे तुमचा कारभार.
नाही साहेब, आपण अनइंटरप्टेड सप्लाय देण्याचा पूर्ण प्रयत्न करतो.
काय प्रयत्न?
एक मिनिट.
आपल्याला 3-3.